नमस्कार, shubhvivah या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघूया. इथे भूमी आता आकाशच्या रूममध्ये येते आणि कामाला सुरुवात करते. ती कपड्यांच्या घड्या करत असताना तिला आठवतं, तिला टेरेसवरती आपली आई दिसते आणि मग ती खूप जास्त पॅनिक होते आणि आपल्या आईकडे धावत जाण्याचा प्रयत्न ती करत असते. आणि हे सगळं करत असताना ती आता टेरेसवरच्या कट्ट्यावरती सुद्धा ती चढलेली असते. तेव्हा भूमी म्हणते, खरोखर माझी मेंटल स्थिती ही बरी नाही आहे का? मला ट्रीटमेंटची गरज आहे का? असा प्रश्न आता भूमीला पडलेला असतो. तेवढ्यातच तिथे आजी येतात आणि भूमीच्या खांद्यावरती हात ठेवतात. तेव्हा भूमी खूपच जास्त घाबरते. तेव्हा आजी म्हणतात, भूमी बाळ अगं मी आहे, मी तुझ्या तब्येतीची चौकशी करायला आली आहे, घाबरू नकोस. तेव्हा भूमी म्हणते, आजी सॉरी, माझ्यामुळे तुम्हाला सगळ्यांना खूप जास्त त्रास होतोय ना? मी विचार करते की ही नोकरी सोडावी, मी इथे आल्यापासून खूपच जास्त टेन्शन्स होत आहेत. तेव्हा आजी म्हणतात, हे बघ, नोकरी सोडायचा विचार अजिबात करू नकोस. तू सगळ्या माणसांबरोबर इथे राहिलीस ना तर तुला बरं वाटेल. एकटी राहू नकोस, कामामध्ये स्वतःला बिझी करून टाक, पण एवढं पण बिझी करू नकोस की तू थकून जाशील आणि आजारी पडशील. तेव्हा इथे आजी म्हणत असतात, तुला कुठेही जायची गरज नाही आहे, तू इथेच राहायचं. तेव्हा इथे आता प्रशांतचा आकाशच्या मोबाईलवरती फोन येतो. तेव्हा भूमी फोन बघते आणि म्हणते की प्रशांत का फोन करतोय आकाशला? तेव्हा इथे फोन उचलल्यानंतर इथे प्रशांत म्हणत असतो, हां आकाश जीजू, तुम्हाला अपडेट्स द्यायचे आहेत. तेव्हा भूमी म्हणते की प्रशांत, तू आकाशला जीजू का बोलतोयस? तेव्हा प्रशांत म्हणतो, अरे ताई तू आहेस का आणि आकाशला फोन लागलाय का? नाही नाही, मला अथर्वला फोन लावायचा होता. ते ए ए दोघांचे नंबर एकमेकांच्या खालीच आहेत ना, म्हणून कदाचित चुकून लागला असेल. तेव्हा भूमी म्हणते, अथर्व तुझा मित्र आहे ना, मग तू त्याला जीजू म्हणतोस? तेव्हा प्रशांत म्हणतो, हां कधी कधी बोलतो ना मस्करीमध्ये. तेव्हा भूमी म्हणते, आणि तुला कसल्या अपडेट्स द्यायच्या आहेत? तेव्हा प्रशांत म्हणतो, अपडेट्स द्यायच्या नाही आहेत मला, मला अपडेट्स घ्यायच्या आहेत तुझ्या तब्येतीच्या. मी मनूला फोन केला होता पण तिचा फोन लागत नाही आहे, म्हणून मी अथर्वला फोन केला होता. तुझी तब्येत बरी नाही आहे ना ती विचारण्यासाठी. कशी आहेस तू ताई आता? तेव्हा भूमी म्हणते, हे बघ आता मला बरं वाटतंय, पण लगेच बाबांना काही सांगायची गरज नाही आहे, नाहीतर बाबा टेन्शन घेतील. तेव्हा प्रशांत म्हणतो, नाही ते मी बाबांना काही सांगणार नाही आहे. बरं ठीक आहे ताई, चल मी ठेवतो, असं म्हणून प्रशांत लगेचच फोन ठेवून देतो. तेव्हा भूमी म्हणते, असं काय हा, कालसुद्धा मला न भेटता निघून गेला आणि आतासुद्धा लगेच फोन ठेवून दिला. तेव्हा इथे आता आकाश येतो आणि म्हणतो, भूमी तू इथेच आहेस का? चल मला तुला कुठेतरी घेऊन जायचं आहे. तेव्हा भूमी म्हणते, कुठे जायचं आहे? तेव्हा इथे आकाश आता भूमीला घेऊन आलेला असतो. तेव्हा तो दरवाजा उघडायला जाणार. भूमी म्हणते, थांब मी दरवाजा उघडते, तो जाम झालाय. तेव्हा भूमी आता दरवाजा उघडते आणि आकाश आतमध्ये येतो. भूमी म्हणते, आकाश तू मला माझ्याच रूममध्ये का बरं घेऊन आलायस? मी इथेच राहते ना आता. तेव्हा आकाश भूमीचा हात पकडतो आणि तिच्याकडे प्रेमाने बघतो आणि तिला समोर बघायला सांगतो. तेव्हा तिथे एक फ्रेम आणून ठेवलेली असते. तेव्हा भूमी म्हणते, हे काय आहे, देवाची मूर्ती आहे का? तेव्हा आकाश म्हणतो, जाऊन तर बघ. तेव्हा इथे आता कपडा बाजूला केल्यानंतर भूमी बघते तर आतमध्ये आपल्या आईचा फोटो असतो. तेव्हा आकाश म्हणतो की देवाची मूर्ती नाही आहे, तुझ्या देवीची मूर्ती आहे. कसा आहे तुझ्या आईचा फोटो?
हे बघ भूमी, आपण कितीही मोठे झालो ना, मुली कितीही मोठ्या झाल्या तरी आईच्या पदराखाली राहायला त्यांना आवडतं, कारण त्यांना तिथे सेफ वाटतं. म्हणूनच मी तुझ्या आईचा फोटो तयार करून आणलेला आहे. म्हणजे तुला कधीही काही अडचण आली, काही प्रॉब्लेम्स आले तर तू तुझ्या आईच्या फोटोच्या समोर येऊन उभी राहशील आणि सगळे प्रॉब्लेम शेअर करशील, बरोबर ना? आणि मग पुन्हा नव्याने एनर्जीने तू उभी राहशील. म्हणूनच मी तुझ्या आईचा फोटो तयार करून आणला आहे. आणि भूमी, तुला जे काही हे भास होत आहेत किंवा काही ते आहे ना सगळं आता तू बाजूला टाकून दे. तू त्याचा जास्त विचार करू नकोस आणि तू तुझ्या आईचा विचार कर. म्हणजे बघ ना, कुठलीही आई आपल्या मुलीला त्रास होईल असं कधी वागूच शकत नाही, बरोबर की नाही? तुझी आईसुद्धा वागू शकत नाही आहे ना? तेव्हा भूमी म्हणते नाही, नाही वागू शकत. तेव्हा आकाश म्हणतो म्हणूनच मी तुझ्या आईचा फोटो आणला आहे. तेव्हा इथे भूमी म्हणत असते thank you आकाश, खरंच thank you so much. तेव्हा आकाश म्हणत असतो आणि अजून एक हेतू आहे माझा फोटो आणण्याचा, ते म्हणजे तुला एक अजून हक्काचं माणूस भेटलं ना माझी तक्रार करण्यासाठी, बरोबर की नाही? तेव्हा इथे भूमीला आकाशचं खूपच जास्त कौतुक वाटतं आणि ते हसायला लागते. तर इकडे आता ॲडव्होकेट भानुशाली आलेले असतात. तेव्हा आजी म्हणतात अरे भानुशाली तुम्ही या ना, या आतमध्ये या, कसं येणं केलं? तेव्हा भानुशाली म्हणत असतात की मी इथे जवळच एका क्लायंटला भेटायला आलो होतो. तेव्हा मला काल कळलं होतं की भूमी मॅडमची तब्येत थोडी बरी नाही आहे, म्हणून मी म्हटलं की त्यांनासुद्धा जरा भेटून जावं. भूमी मॅडम आहेत ना घरामध्ये? तेव्हा आजी म्हणतात हो आहेत ना. तेवढ्यातच तिथे पौर्णिमा येते. तेव्हा आजी म्हणत असतात की पौर्णिमा, हे ॲडव्होकेट भानुशाली भूमीला भेटायला आलेत, मी जरा मंदिरामध्ये जाते, भूमी कुठे आहे? तेव्हा पौर्णिमा म्हणते भूमिताई कुठे असणार, ते हाऊस मॅनेजर कमी आणि आकाश जिजूंची पर्सनल सेक्रेटरी जास्त आहे, ती त्यांच्याबरोबरच असणार ना. तेव्हा आजी म्हणतात की पौर्णिमा जेवढं विचारले ना तेवढंच बोल, जास्तीचं बोलायची काही गरज नाही आहे, कळलं ना तुला? तेव्हा इथे ॲडव्होकेट भानुशाली आता खूपच जास्त टेन्शनमध्ये बसलेले असतात. तेव्हा पौर्णिमा म्हणत असते अरे बापरे, याचा चेहरा किती पांढरा पडला आहे, म्हणजे नक्कीच याच्या मनामध्ये भूमिताईबद्दल काहीतरी आहे. तेव्हा इकडे आता भूमी आकाशला घेऊन बाहेर जात असते. तेवढ्यातच आकाश आता दरवाजा उघडायला जाणार, दरवाजा पूर्णपणे बंद झालेला असतो. तेव्हा आकाश म्हणतो भूमी अगं दरवाजा नाही उघडत आहे. तेव्हा भूमी आता प्रयत्न करण्यासाठी जाते आणि तिच्या हातातून तो लॅच सटकतो आणि ती आता पडणारच असते, पण तेवढ्यातच इथे आकाश तिला सावरतो आणि दोघं जण एकमेकांकडे बघतच असतात. तेवढ्यातच इथे भूमी म्हणत असते काय रे आकाश, तुझा हा दरवाजा उघडतसुद्धा नाही आहे, तो सुद्धा बंद झाला आहे. तेव्हा इथे आकाश म्हणतो हा मी तरी काय करू, आता दरवाजा तुझ्यावरती गेला आहे, मग मी काय करणार, ही सगळी कामं तुझी आहेत ना, तू लक्ष द्यायला नकोस. तेव्हा इथे भूमी म्हणत असते हा दरवाजा माझ्यावरती नाही तुझ्यावरती गेला आहे, तू कसा मला त्रास देतोस तसा हा दरवाजासुद्धा मला त्रास देतोय. तेव्हा आकाश म्हणतो मी तुला त्रास देतो का? तेव्हा भूमी म्हणते खूप, मी बिचारी शोषित आहे म्हणून सगळं सहन करत असते. तेव्हा आकाश म्हणतो अच्छा, हे सगळं तू सहन करत असतेस की मी सुद्धा तुझी मस्करी करतो, हे सगळं आवडतं तुला. तेव्हा इथे भूमी म्हणते आकाश कर ना काहीतरी, मला सगळी उद्याची तयारी करायची आहे, उद्या हनुमान जयंतीची मला सगळी तयारी करायची आहे, तू दरवाजा उघड बरं.
तेव्हा इथे आकाश आता अथर्वला फोन करतो आणि म्हणत असतो, अथर्व कुठे आहेस तू, तू लवकर ये बरं, मी आणि भूमी आम्ही दोघंजणं गेस्ट रूममध्ये अडकलो आहे, तो दरवाजा फुगला आहे आणि त्याचा लॅचसुद्धा खराब झालेला आहे आणि तो आता घाईघाईने येणार. तेवढ्यातच आकाश त्याला अजून एक मेसेज करतो. तर इथे पौर्णिमा म्हणत असते, मानसी जा बरं भूमिताईला बोलावून घेऊन ये, ॲडव्होकेट भानुशाली खास भूमिताईला भेटायला आलेत. तेव्हा आता मनू तिला बोलवायला जाणारच असते, तेवढ्यातच अथर्व घाईघाईने जाणार. तेव्हा मनू म्हणते की अथर्व काय झालं, कुठे चाललायस घाईघाईने? तेव्हा इथे अथर्व म्हणत असतो, अगं भूमिताई आणि आकाश दोघंजणं गेस्ट रूममध्ये अडकलेत, तो दरवाजा बंद झालाय म्हणून आकाशने मला यायला सांगितलं दरवाजा उघडण्यासाठी आणि आता मेसेज करून सांगतोय की दरवाजा उघडायला ये, पण दरवाजा उघडतोय असं नाटक कर, लगेच उघडू नकोस आणि थोड्या वेळानंतर दरवाजा उघड. आता आम्ही दोघंजणं एका रूममध्ये अडकलोय तर थोडा वेळ घालवायला नको का? तेव्हा इथे भूमी आता दरवाजा उघडण्याचा प्रयत्न करत असते. तेवढ्यातच बाहेर अथर्व आणि मनू दोघंजणं येतात. तेव्हा त्यांचा आवाज ऐकल्यानंतर भूमी म्हणत असते की अथर्व जरा दरवाजा उघड बरं, तो लॅच बघ जरा उघडतोय का? तेव्हा इथे मनू म्हणत असते, ताई आम्ही प्रयत्न करतोय गं, पण दरवाजा काही उघडतच नाही आहे. तेव्हा भूमी म्हणते, बघितलंस आकाश, दरवाजा उघडला जात नाही आहे, काय करायचं आहे आता, बघ ना तू काहीतरी प्रयत्न कर. तेव्हा इथे आकाश हसायला लागतो आणि म्हणतो, आता मी काय प्रयत्न करणार, दरवाजा उघडत नाही आहे त्याला करणार काय ना. तेव्हा इथे अथर्व म्हणत असतो, भूमिताई आता दरवाजा उघडत नाही आहे, आता एक काम करावं लागेल, चावीवाल्याला बोलवावं लागेल, हो की नाही गं मनू? तेव्हा भूमी म्हणत असते, अरे अथर्व चावीवाला एवढं लांब आहे, त्याला कसं काय बोलवणार तू, आणि एवढा वेळ आम्ही आतमध्ये थांबायचं आहे का, उद्या हनुमान जयंती आहे. तेवढ्यातच आकाश म्हणत असतो, भूमी गेले ते गेले. तेव्हा भूमी म्हणते, तू हे सगळं मला एवढं हसून का सांगतोयस? तेव्हा आकाश म्हणतो, हसून नको सांगू मग कसं सांगू, रडून सांगू का तुला? तू जरा शांत हो बरं, दरवाजा उघडला जाईल, तू जरा शांत थांब ना, आणि अथर्व आलाय ना, तो चावी घेऊन येईल, तू नको काळजी करू, तो दरवाजा बघ, तो काही उघडणार नाही आज. तेव्हा इथे आता मानसी म्हणत असते की अथर्व हे बघ, आपल्याला आता थोड्या वेळासाठी थांबायचं आहे, आपण एक काम करूया, चावीवाल्याकडे आपण गेलो असं ताईला दाखवूया आणि खूप वेळ झाला की आपण परत येऊया. तेव्हा इथे पौर्णिमा म्हणत असते, अरे देवा, म्हणजे अथर्व आणि मनूला सुद्धा दरवाजा उघडता आला नाही वाटतं, ते चावीवाल्याला आणायला गेलेत ना. आणि आता काय, भूमिताई आणि आकाश जिजू दोघं जण आतमध्ये आहेत, त्या दोघांना तेवढाच वेळ मिळेल ना एकमेकांमध्ये अंडरस्टँडिंग निर्माण करण्यासाठी, आणि भूमिताई पुन्हा आकाशला एक्सेप्टसुद्धा करेल आणि आई योगेश्वरी अगदी असंच होऊ दे, या दोघांना पुन्हा एकत्र येऊ दे असं पौर्णिमा म्हणत असते. आणि तेव्हा इथे ॲडव्होकेट भानुशाली खूपच जास्त जेलेस होत असतात. तर इथे आकाश आता गाणं म्हणत असतो की हम तुम एक कमरे में बंद हो जाए और चावी खो जाए. तेव्हा इकडे आकाश म्हणतो की सॉरी, मी जरा मस्करी करतोय, जी सिच्युएशन आहे ना त्याला सुटेबल असं मी गाणं म्हणतोय. तेव्हा इथे आकाश म्हणत असतो की आई, आणि तो म्हणतो तुझ्या आईजवळ मी बोलतोय, तुमची मुलगी बघा ना, म्हणजे तिचं नाक हे असं सरळ आहे, छान आहे, डोळे मोठे मोठे आहेत, पण सतत ती माझ्यावरती ते डोळे काढत असते, वटारून बघत असते आणि या धारदार नाकाने आहे ना आणि तिच्या शब्दांनी मला मारून टाकत असते.
असं आता आकाश म्हणत असतो. तर पुढील भागामध्ये आपण बघूया, भूमी आणि मानसी दोघीजणी बाहेर जात असतात तेव्हा भूमी म्हणते, बघ ना मानसी, माझी आणि आकाशची मैत्री आत्ताच झाली आहे ना, तरीसुद्धा त्याला सगळं कळतं. म्हणजे बघ ना, मला कधी कधी वाटतं की आमच्या दोघांचा काहीतरी जुना संबंध आहे. तेव्हा मानसी म्हणते, हो जुना संबंध तर तुमचा आहेच. तेव्हा भूमी म्हणते, काय म्हणालीस? तर इकडे आता भूमी खरेदी करत असताना पाठीमागून तांडेलसुद्धा जात असतो. त्यानंतर तांडेल इथे लिंबू सरबत पित असताना भूमी त्याला ओळखते आणि त्याचा आता फोटोसुद्धा काढते. कारण जेव्हा ती म्हणत असते की तिने एका माणसाला बघितलंय, तिच्यावरती कुणीही विश्वास ठेवायला तयार नव्हतं, सगळेजण तिच्या मनाचे खेल आणि भाज म्हणत असतात, म्हणून ती आता तांडेलचा फोटो मोबाईलमध्ये काढून घेते पुरावा म्हणून. त्यानंतर आता भूमी जात असताना तांडेलसुद्धा तिचा फोटो आपल्या मोबाईलमध्ये काढून घेतो आणि तो अभिला पाठवतो आणि म्हणतो, ही मुलगी माझा पाठलाग करते, हिचा तुमच्याशी काही संबंध आहे का?